आणि जयस सेल्स अँड सर्व्हिसेस यांचे संचालक. मित्रांनो, मी थोडक्यात आमचं जे कांदा आणि टोमॅटो हे जे पिकं आहे त्याच्या बाबतीत थोडंसं माहिती देणार आहे. खास करून अडावद भागामध्ये आमचा अनुभव असा आहे, अडावद झालं, लासूर झालं, आमचं किनगाव झालं, एरंडोल विखरण झालं, हे कांद्याचे गावं म्हणून ओळखले जातात. पण तंत्रज्ञान वापरामध्ये जितके आमचे जे नवीन शेतकरी तंत्रज्ञान शेतामध्ये वापरतात त्या बाबतीमध्ये म्हणजे खेदाने सांगावं लागते की मागे. आता गेल्या 10 वर्षापासून आपण कांदा पेरणी यंत्र डेव्हलप केलंय. आमच्या कंपनीचा जो करार शेतीचा कांदा जो असतो तो रावेर भागामध्ये किंवा आमचा जो जळगाव तालुक्यामध्ये नशिराबाद, सुनसगाव जो बेल्ट आहे त्या भागामध्ये 100% शेतकरी पेरणी करायला लागले. पण अद्यापही या भागातल्या शेतकऱ्यांना पेरणी यंत्र अजून रुचत नाही. खास करून खरीप आणि रब्बी दोन हंगामामध्ये आपल्याकडे कांदा लागतो. खरीपच्या व्हरायटी ज्या असतात त्या साधारणतः कमी दिवसाच्या असतात, रब्बीच्या जास्त दिवसाच्या असतात. उदाहरणार्थ खरीपचा कांदा जर तुम्ही लागवड केला तो लागवड केल्यापासून 3 महिन्यात तयार होतो. रब्बीचा लागवड केला तो लागवड केल्यापासून 4 महिने घेतो, कारण की थंडीचा कालावधी असतो. आणि त्याच पद्धतीने जर तुम्ही त्या सीझनमध्ये जर डायरेक्ट पेरणी केली तर 1 महिना जास्त लागतो. जर सेम बियाणं तुम्ही खरीपचं पेरणी केलं तर पेरणी केल्यापासून 4 महिन्यामध्ये कांदा निघून जातो आणि रब्बीमध्ये 4.5 ते 5 महिने लागतात पेरणी केलेल्या कांद्याला. पण तुम्ही म्हणतात 1 महिना.